चला तर मस्तपैकी आता शेतामध्ये येऊन पोचलेलो आहे आम्ही.
असं थोडंसं वरून घे.
आजचा व्हिडिओ असणार आहे आ आजचा व्हिडिओ असणार आहे वावरातला.
हा असं.
तर बघा आता हे आमचं नाही आहे, शेजारच्यांचं आहे. तर त्यांच्या वावरातून आम्ही रस्ता काढलेला आहे कारण हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि मागचा व्ह्यू बघून तुम्हाला वाटलं, लक्षात आलंच असेल की मी कुठे आलेली आहे. तर आज आलेली आहे शेतात आणि खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर मी आज शेतात आलेली आहे, कारण पावसा पावसाच्या मुळे मी येऊ शकत नव्हती आणि आजही आली आहे. तर आम्हाला शेतात जायसाठी मार्गसुद्धा सापडला नाही, तर आम्ही शेजारच्या वावरातून मार्ग काढलेला आहे, तिथून निघालेलो आहे जाण्यासाठी. आणि शेजारचं शेत आहे, तर तिथून म्हटलं चला आता जाव. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण वावरातला असणार आहे. तुम्हाला माझा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी स्किप न करता माझा पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा हळूहळू येत आहेत. तर आज आम्ही शेजारच्या शेतात आलेलो आहे. पावसामुळे खूप खराब अवस्था झालेली आहे शेताची. तर बघा इथे मस्त मोठे मोठे गुलाबाचे फुलं लागतात. छान अशी कलम आहे ही गुलाबाची, मोगऱ्याचे फुलं. सध्या आता इथे कोणी नाही आहे, नाहीतर मस्त वातावरण राहते या शेतातलं. आणि हे बघा, हे आहे पारिजातकाचं झाड हे. आणि हा मी व्हिडिओ दाखवत आहे हे माझ्या शेतातला नाही आहे, आमच्या शेताला लागून जे शेत आहे त्या भाऊंच्या शेतातून रस्ता काढलेला आहे, तिथून जात आहे. तर बघा हा फूल किती छान आहे. आता सध्या गुलाबाचे फुलं वगैरे फार कमी लागलेले आहेत इथे, नाही तर खूप छान भरून झालेलं असते. आणि हे बघा, हे छान आहे झाड, पेरूचं झाड आहे. पेरू पण भरपूर असे लागलेले आहेत मस्त. तुम्हाला आपल्या शेतात पण दाखवते मी पेरू. पण आलेलो आहोत शेतात आणि शेतामध्ये बघा मस्तपैकी सीताफळ लागलेले आहे. हे बघा सोयाबीन आहे, मस्त असे शेंगा पकडलेले आहेत सोयाबीनला, छान अशा शेंगा लागलेल्या आहेत
आलं नाही थोडंसं टाकली इथं बसून.
मस्त. डोळे उघडले नाही <clears throat> Sita सीताफळाचे डोळे नाही उघडले.
हम्म.
तर हे बघा मस्तपैकी आपलं शेत आणि हे यांनी आणि मी लावलेला आहे बगीचा. आम्ही दोघांनी मिळून लावलेला होता पूर्ण सीताफळाचा बगीचा बघा. तर छान अशी सीताफळ पण मस्त माल पकडलेला आहे झाडांना. आणि हे आहे आवडीचं झाड जे की मी तुम्हाला दाखवलंच. आणि ही आहे शेतातली रूम. रूमच्या बाजूने बघा हे आहे उमराचं झाड, मस्त मोठं आणि प्रशस्त अशी सावली आहे झाडाची. आता आम हा आहे कोठा. जेव्हा आम्ही होतो तेव्हा इथे ना गुरं राहत होते कोठ्यामध्ये. बाया आहे वाटते वावरात. तर हे आहे आपलं आसरादेवींचं मंदिर, जे की तुम्ही याआधी व्हिडिओमध्ये बघितलंच होतं. तर ह्या आहेत आपल्या आसरा माता. चला तर थोडंसं मंदिरातलं साफ करून घेऊ. पाणी ओळ्यासाठी बकेटही नाही वाटते. आणि हे आहे आपल्या शेतातली विहीर. बघा यावर्षी पाणी किती आलेलं आहे. आ धोत्र्याचं ते बी प निघालं असं ते लावलं नाही का मी, ते वनस्पती दाबत नव्हती ते आपण महादेवाला वाहिलेलं ते बेल फूल वगैरे वाह दाबत होती की तिथं त्याच. तर हे बघा सोयाबीन दाखवते जवळून, मस्त असा माल आलेला आहे. दिसते की नाही काय माहीत व्हिडिओमध्ये. हां, तर हे आहे आपल्या सोयाबीनच्या शेंगा. आणि अगोदर ना आमच्याकडे बैलजोडी वगैरे गाय वगैरे होती, त्याच्यामुळे त्यांना पाणी पिण्यासाठी इथे हौद बांधला होता. तर हे आहे हौद. आता तर काही आहेच नाही, गुर ढुरं ढोरं गुरं वगैरे. आणि त्यानंतर बघा इथं आहे आपलं केळीचं छान मस्त असं झाड. केळीचं झाड बघा किती छान आहे. आणि त्याच्याच बाजूला आहे आणि केळीच्या बाजूला आहे हे फणसचं झाड. मस्तपैकी असं फणसाचं झाड वगैरे आहे. तुरी. आणि हे बघा आम्हाला खूप आवड होती झाडं वगैरे लावण्याची, तर मी आणि मिस्टरांनी मिळून खूप छान असे झाडं लावले होते. तर हे आहे इथे चाफ्याचं झाड. त्यानंतर हे अंजिराचं झाड आहे. बघा अंजिरे खूप भरपूर असे अंजीर आलेले आहेत, पण पिकायचे आहेत. जेव्हा आम्ही शेतात रोज यायचो तेव्हा मुलांना मस्त भरपूर असे अंजीर खायला मिळत होते. आता गाव गाव सोडलं तेव्हापासून कुठे आता शहरामध्ये आपण जे विकत घेऊन खातो तेच. त्यानंतर मिस्टरांनी हे लावलेलं आहे डाळिंबाचं झाड. बघा त्यांच्या हातचे झाडं आहेत सर्व हे. नंतर आहे गोडलिंबाचं, त्यांच्याच हातचे झाडं लावलेले आहेत सर्व. आणि हे आहे औषधीयुक्त झाड म्हणजे खंडू चक्क्याचं झाड.
तर त्यानंतर जांबाचं पण झाड आहे. जांबाचे पण भरपूर असे झाडं लावले आहेत. हे बघा, छान छोटे छोटे जांबं लागले. इथे पण आहे जांबाचं झाड. हे मोठं झाड आहे जुनं आणि पूर्णपणे तुटलेलं आहे. आता हे पूर्ण वाढलं झाड म्हणजे पडून गेलं आहे पावसाने, हवेने, छाटणी वगैरे काही नसल्यामुळे. त्यानंतर बघा इकडे तूर सोयाबीन आहे परत. आणि हा आहे आपला इकडे बाजूनच सीताफळाचा बगीचा. सीताफळाचा माल यायचा आहे. आणि आणखी समोर दोन तीन झाड दिसतात तुम्हाला, ते जांबाचे झाडं आहेतच. तर हे बघा भरपूर असे सीताफळाचे झाड आहे आपले. आता खूप वाढलेले आहे, त्यामुळे व्यवस्थित दाखवता येत नाही. आणि भरपूर असं सोयाबीन पण वाढलं आहे. बघा सोयाबीन वगैरे खूप वाढलं असल्यामुळे इथं ना शेतामध्ये फिरता नाही येत आहे. तूर सोयाबीन वाढली आहे. तर आता आपण चला आता मस्तपैकी फिरू थोडंफार आणि शेताला चक्कर मारून परत जाऊ गावात, कारण गावात पण जायचं आहे मला बचत गटाच्या मीटिंगसाठी. आणि तुम्हाला भरपूर असा घाम आलेला दिसत असेल इथे, बिल बिना वर्कआउटचा घाम आलेला आहे बघा शेतात आल्यानंतर. शेतात आलं म्हणजे बिना वर्कआउटचा आपल्याला घाम येतो आणि घरी आपण जेव्हा अर्धा तास एक तास वर्कआउट करतो कंटिन्यू तेव्हा आपल्याला घाम येतो. तर असं आहे शेतातलं. जेव्हा मी शेतात यायची तेव्हा शेतात यायची सवय होती. आता शेत सो गाव सोडलं, शेत पण सुटलं आणि आपल्या सवयी बदलल्या, काही बऱ्याचशा गोष्टी आपल्या बदललेल्या आहेत. चला आता मिस्टर पण बसलेले आहेत सावलीमध्ये, त्यांना पण खूप गरम होत आहे कारण त्यांना पण सवय नाही राहिली आता आणि त्यामुळे ते जाऊन बसले आहेत खाली सावलीमध्ये. आपण तिकडून जाऊ, इकडून पाणीच आहे, चिखल आहे. आणि हे बघा आमची शेतातली रूम, हा दरवाजा, इथे आम्ही डबा खायचं. आणि हे मीच लावलेलं आहे आपलं पिवळ्या फुलाचं झाड, बिबटीचं झाड वगैरे म्हणतात त्याला, ते अंबाडीचे झाडं वगैरे हे मी लावलेले आहेत. मला खूप आवड होती झाडं वगैरे लावायची. त्यानंतर इथे पण हे अंबाडीच्या बोंड्यांचं झाड आहे. ह्या लाल बोंड्या लागतात याला, मस्त अशा लागल्या म्हणजे आपण छान चटणी वगैरे बनवतो याची. आणि इथे जे वनस्पती मी शेतामध्ये आणून टाकत होती ना खत बनवण्यासाठी, जे वनस्पती म्हणा, जे आपलं झाड वगैरे, आपलं फेल बेलफूल, तर त्याच्यामधून निघालेले हे धोत्र्याचं झाड आहे. हे कट करून घ्यावं लागेल, नाहीतर पूर्ण शेतामध्ये धोत्र्याचे झाडं होतील आणि पूर्ण काटे वगैरे होण्याची भीती होते त्यामुळे. तर असं आहे आपलं शेत. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा सावलीमध्ये जाऊन बसले आहेत मस्तपैकी. मी पण बसते त्यांच्याजवळ जाऊन आता.
चला तर आता हे आहे आपल्या शेतातलं सीताफळ आणि मस्तपैकी असं हिरवगार वातावरण मी आज तुम्हाला शेतातलं दाखवलेलं आहे. कारण आज मी शेतात आली होती मस्त फेरफटका मारण्यासाठी, सीताफळ वगैरे सर्व तुम्हाला दाखवले आणि परत आणखी एक दिवस व्हिडिओ येणार आहे शेतातला, तर परत भेटूया. चला तर आता इथे मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला आजचा शेतातला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल असं मी समजा समजते आणि तुम्हाला कसा वाटला मला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.